DMart मध्ये सगळ्यात जास्त डिस्काउंट कधी मिळतो माहितीये का? चला सांगते.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
बऱ्याच लोकांना वाटतं की DMart मधल्या वस्तू रोज एकाच किमतीत मिळतात, पण नाही. DMart मध्ये डिस्काउंट रोज बदलत असतो. DMart मध्यम वर्गाची पहिली पसंती आहे, कारण इथल्या बहुतेक वस्तू MRP पेक्षा कमी किमतीत मिळतात. किराणा, मसाले, कपडे, होम इसेन्शियल, अगदी सगळंच. पण सर्वात स्वस्त डील्स कधी मिळतात हे आपल्याला माहीत असणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे, कारण DMart मधील ऑफर फिक्स नसतात, म्हणजे दररोज काहीतरी वेगवेगळा डिस्काउंट असतो. शुक्रवार ते रविवार म्हणजे वीकेंड सेल. या दिवशी बाय वन गेट वन किंवा मोठे ऑफर्स असतात. काही वेळा DMart स्टोअरमध्ये रविवार नंतर क्लिअरन्स सेल ठेवतात. थोडक्यात काय, तर DMart मध्ये दररोज बचतच होते, पण वीकेंड आणि सणांच्या दिवशीच्या डील्स जास्त हेवी आणि पैसा बचाव असतात. जर तुम्ही प्लॅन करून शॉपिंगला गेलात ना, तर तुम्ही आपले खूप पैसे वाचवू शकता.
पैसा ही पैसा होगा.
तर तुम्ही महिन्याभरात किती वेळा DMartला जाता हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.